नमस्कार, मी प्रशांत उल्हास ठाकरे, राहणार कसबे सुकेणे. अ, माझ्याकडे साधारण मी दोन हजार नऊ पासून द्राक्ष शेती करतो. हा दीड एकरचा काळी शरदचा प्लॉट आहे. त्याच्यानंतर अनुष्का व्हरायटी आहे, त्यानंतर अ, थॉम्सन व्हरायटी माझ्याकडे. आणि या ह्या व्हरायटीची छाटणीची तारीख साधारणतः अ, चार ऑक्टोबर अ, ची आहे. तर आता सध्या प्लॉटला हार्वेस्टिंगला सुरुवात झालेली आहे. तर अ, हा प्लॉट मी चार ऑक्टोबरला छाटला. छाटल्यानंतर छाटणीच्या आधी अ, याला बेसल डोस टाकला. तर बेसल डोसमध्ये अर्ध्या प्लॉटला मी पॉलिसल्फेट दिलं आणि अ, उरलेल्या अर्ध्या प्लॉटला सिंगल सुपर फॉस्फेट दिलं. तर याच्यानंतर प्लॉटला पेस्टिंग झाल्यावरती प्लॉट बाहेर आला. बाहेर बाहेर येताना अ, दोन्ही प्लॉट मध्येच अ, गडांचे तफावत दिसली. त्यानंतर प्लॉट बाहेर आला. त्यानंतर पोंगा स्टेज प्लॉटची चालू झाली. पोंगा स्टेजमध्ये अ, अर्ध्या प्लॉटला झिरो एकोणपन्नास बत्तीसचा स्प्रे केला आणि त्यात अक्वामरीन प्लस झिंक घेतलं, चिलिटेड झिंक शंभरने दोनशे लिटरचं प्रमाण. तर आणि अर्ध्या प्लॉटला आपलं दरवेळेसच्या प्रॅक्टिसनुसार आपण काय बावन्न चौतीस वगैरे एस ओ पी देतो, या या पद्धतीने काम केलं. तर त्यानंतर तिथून पुढे प्लॉट हळूहळू फेलवरती गेला. फेल झाल्यानंतर प्लॉटला साधारणतः मग आपण तिथून शेंड्याचं काम चालू झालं. साधारण प्लॉट फेल काढल्यानंतर I C एलची स्टार्टर नावाची जी ग्रेड आहे स्प्रेची अकरा छत्तीस चोवीस आणि त्यामध्ये ॲक्वामरीन आणि प्लस झिंक, चिलिटेड झिंक घेतलं. तर ह्या शेंड्यासाठी अर्ध्या प्लॉटला स्प्रे केला आणि उरलेल्या अर्ध्या प्लॉटला एकोणावीसशे एकोणावीसचा स्प्रे केला वरतून. तर ह्या स्प्रे नंतर जो काय आपण शेंड्याला दरवर्षी काम करतो आणि ड्रिप इरिगेशनमधनं निम्म्या प्लॉटला तेरा चाळीस तेरा दिलं आणि जो अर्ध्या प्लॉट होता त्याला I C एलचं बारा छत्तीस सहा दिलं. तर यानंतर जे काही पानाची साईज, शेंड्याचा ग्रोथ दोन्ही प्लॉटमध्ये खूप डिफरंट पडला. निम्म्या प्लॉटला जिथं आपण I C एलचं स्टार्टर स्प्रे केलेलं होतं तिथं शेंडा वगैरे एकदम व्यवस्थित भेटला. पानाचे थिकनेस, पानाची साईज यामध्ये फरक पडला आणि निम्म्या प्लॉटमध्ये डिफरंट पडला. या दोन्हीच्या तुलना केल्यानंतर जे काय आपलं आपल्या प्रॅक्टिसनुसार आपण काम केलेलं होतं, जे एकोणावीसशे एकोणावीस स्प्रे दिलं, खालून तेरा चाळीस तेरा दिलं, तिथं शेंडा डाऊन राहिला, पानाचा थिकनेस कमी मिळाला, पानाची साईज छोटी मिळाली. त्यानंतर प्लॉट तिथून पुढे हळूहळू फ्लावरिंग स्टेजला सुरुवात झाली. फ्लावरिंग स्टेजला सुरुवात झाल्यानंतर दोडा चिरायला सुरुवात झाली. मग अर्ध्या प्लॉटला I C एलचं बुस्टर स्प्रे केला, आठ सोळा एकोणचाळीसचा स्प्रे केला आणि बाकीच्या अर्ध्या प्लॉटवरती बावन्न चौतीसचा स्प्रे केला. तर याने पासिंगला खूप मोठी मदत मिळाली, म्हणजे पासिंग खूप चांगली झाली. तर त्यानंतर तिथून पुढे प्लॉट सेटिंग पिरियड झाल्यानंतर आपण त्याला बारा सहा बावीस आणि आठ चोवीस चोवीस हे अर्ध्या प्लॉटला दिलं आणि उरलेल्या अर्ध्या प्लॉटला झिरो बावन्न चौतीस आणि कॅल्शियम नायट्रेट हे दिलं, खालून ड्रिप ड्रिपमधनं दिलं. तिथून पुढे प्लॉट हळूहळू सेटिंग झाल्यानंतर पुढे गेला. फॉस सोडल्यानंतर जे काही आपल्याला कॅल्शियमची कमतरता जाणवत असते त्याच्यासाठी आपण बारा पाच सत्तावीस जो अर्ध्या प्लॉटला वरतून दोन दोन स्प्रे केले आणि अर्ध्या प्लॉटला आपण खा ड्रिपमधनं कॅल्शियम नायट्रेट दिलेलं होतं. अर्ध्या प्लॉटला आपण तिथं बावन्न चौतीस चालू केलं. तर त्यानंतर त्या ज्या मॅकफॉसमध्ये जी पंचावन्न अठरा हे केल्यानंतर निम्म्या प्लॉटला ग्रीनरी म्हणजे जे काय आपलं मॅग्नेशियमची डिफिशियन्सी याचा असते हा प्रकारच दिसलेला नाही. तिथून म्हणजे ग्रीनरी, पानाचा थिकनेस, ग्रीननेसपणा खूप दिसला. बेरी त्याच्यानंतर जी सायझिंग चालू झाली, सायझिंगमध्ये साधारण दोन एम एमचा डिफरंट परत गेला, जो बावन्न चौतीस आणि अर्ध्या प्लॉटला पंचावन्न अठरा चालू होता. त्यानंतर जे काही गडाला लुसलुशीतपणा, जे बारा पाच सत्तावीसनी जो क्रंचीपणा, जो म्हणजे लुसलुशीतपणा असतो, जे थंडीच्या पिरियडमध्ये गड कडक जे जाणवता, हा प्रकार त्या अर्ध्या प्लॉटमध्ये काहीच जाणवला नाही आम्हाला. तर व्हरायजन स्टेज चालू झाली. व्हरायजन स्टेजला आपण निम्म्या प्लॉटला आठ झिरो सत्तेचाळीस दिलं आणि अर्ध्या प्लॉटला झिरो झिरो पन्नास दिलं. तर त्यानंतर जे काही आपल्याला सायझिंग जो प्रकार होता आणि केन मॅच्युरिटी जी होती, ज्या निम्म्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या प्रकारे मिळाली, तर निम्म्या प्लॉटमध्ये आपल्याला तिथं खूप मोठ्या प्रमाणात तफावत जाणून आली. त्या या यानंतर जे काही सायझिंग जे आपण साईज घेतो, चेक करतो, हे सायझिंग चेक करता करता असं लक्षात आलं की साधारण प्लॉट दोन तीन एम एमचा डिफरन्स दिसला प्लॉटमध्ये, अर्ध्या प्लॉटमध्ये. आणि गेलेल्या आपण जे स्वतःच्या प्रॅक्टिसवरती काम केलेलं होतं तिथं अर्ध्या प्लॉट मध्ये डिफरन्स दिसल्यानंतर जी केन मॅच्युरिटी म्हणतो आपण, जी गाडाच्या पुढं काडी आळणे, हा जो प्रकार होता तो अर्ध्या प्लॉटमध्ये एवढा फास्ट पुढे गेला आणि ते गडांना पण जो क्रंचीपणा, कडणे कड कडकपणा जो टिकून राहिला तो खूप मोठ्या प्रमाणावरती राहिला. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण जो सायझिंग थंडी चालू होती, जे आपण पुश स्प्रे करत असतो, या पुश स्प्रे वगैरे काही केला नाही, तर तिथं आपण झिरो एकोणपन्नास बत्तीसचा स्प्रे केला, जो सायझिंग पुढे चालू राहण्यासाठी, आणि निम्म्या प्लॉटला बावन्न चौतीसचा स्प्रे केला. अशा प्रकारे आपण शेवटपर्यंत काम करत आलो. प्लॉटला हार्वेस्टिंगला सुरुवात झाली. हार्वेस्टिंगला सुरुवात झाल्यानंतर या वर्षीचा जो आपण अर्ध्या प्लॉटला हार्वेस्टिंगला सुरुवात केली, तर जो आपण I C L वरती काम केलं त्या बाजूनेच सुरुवात करावं लागली. याचं कारण असं की त्या अर्ध्या प्लॉटमध्ये शुगर आणि जो काही साईज, बेरी साईज ही खूप चांगल्या प्रकारे मिळाली आपल्याला आणि पत्ती पण खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि जो राहिलेला अर्धा प्लॉट आहे हा आपल्याला आजही पण थोडासा चार दिवस लेटच करावा लागणार आहे हार्वेस्टिंगमध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला I C L वरती काम केल्यानंतर जे पत्तीचे प्रॉब्लेम आलेले होते दरवर्षीच्या तुलनेत, जे पत्ती लाल पडणं, की आपण पत्ती अशा प्रकारे लाल व्हायची की माल लाल पत्ती झाल्यानंतर लूज होणं. तर आजही पण हार्वेस्टिंग ज्या भागात करतोय आपण I C एलच्या ज्या अर्ध्या प्लॉटमध्ये करतोय तिथं आजही आपल्याला साधारणतः चार दिवस किंवा आठ दिवस आपण हार्वेस्टिंगला थांबलो तरीही तो माल टिकाऊ आहे, म्हणजे तिथं आपल्याला तो मालाला भीती नाहीये. जो राहिलेला अर्धा आपण दरवर्षी जो प्रॅक्टिसनुसार करतोय तर तिथे आज पण बघितलं तर असं लक्षात येतंय की पत्ती लाल झालेली आहे तिथे. अशा प्रकारे मला या वर्षी मी काम केल्यानंतर मला जाणवलंय. धन्यवाद.